सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता चैतन्य निघून गेल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की जाऊद्या गेला तर मी आता त्या चैतन्याचा विचार करणार नाहीये आणि आता तो मोठा झालाय, त्याचे डिसिजन तो स्वतः घेऊ शकतो ना. अर्जुन म्हणतो की मी का आता त्याचा विचार करू, मी आता त्याचा विचार अजिबात करणार नाही. तर लगेच अर्जुन म्हणतो की मी आता चैतन्यासाठी उपाशीसुद्धा राहणार नाही आणि रडणारसुद्धा नाही. आणि आता अर्जुन लगेच सायलीने आणलेला डबा उघडून जेवू लागतो आणि म्हणतो की मी आता कुणाचाच विचार करणार नाही आणि असे कितीतरी एम्प्लॉई जॉब सोडून जातात. अर्जुन म्हणतो की चैतन्याचं सुद्धा तसंच झालं असेल, त्याला कुठेतरी एखादा जॉब मिळाला असेल आणि गेला तो. तर सायली फक्त अर्जुनकडे बघत असते आणि अर्जुनचे ते बोलणे ऐकत असते. तेव्हा अर्जुनकडे बघत सायली विचार करते की अर्जुन सरांच्या मनावर हा खूप मोठा घाव आहे आणि तो कसा भरून निघेल आता. इकडे आता चैतन्य हा त्याच्या घरी येतो आणि लगेच घरी येऊन बॅग फेकून देत सोफ्यावर बसतो. तर साक्षी चैतन्यकडे बघत विचार करते की हा असा लगेचच कसा आला, अर्जुन आणि याचं बॅचअप तर झालं नसेल ना. तर आता चैतन्यकडे बघून साक्षी म्हणते की अरे चैतन्य, एवढ्यात कसा आलास तू? साक्षी लगेच चैतन्य समोर येत म्हणते की तू ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुमचे गैरसमज दूर झाले ना चैतन्य, आणि तुमचं बॅचअप झालं ना, आणि मला सांग ना तुमची मैत्री आहे तशीच आहे ना, असे अनेक प्रश्न आता साक्षी चैतन्यला करते. चैतन्य ऑफिसमध्ये नेमकं काय झालं ते मला सांग ना, आता मला खूप टेन्शन यायला लागलं, असे आता साक्षी चैतन्यला बोलते. इकडे आता पूर्णाई अस्मिता हे जेवू लागतात. तर अस्मिता म्हणते की वा मम्मा आज खूप छान मेनू आहे, मी आणि डबल जेवणार बरं का आज. तर पूर्णाई म्हणते कल्पना बस ना तू जेवायला. पूर्णाईला लगेच कल्पना म्हणते की मी नंतर जेवेन, अगोदर मी तुम्हाला वाढते. तर पूर्णाई म्हणते की ती मुलगी कुठे गेली? तेव्हा अस्मिता म्हणते की अर्जुन आज खूप दिवसांनी ऑफिसला गेला ना, मग त्या मुलीचा पाय घरामध्ये कसा टिकणार. अस्मिता म्हणते मग ती सुद्धा गेली त्याच्या पाठीमागे. तर कल्पना म्हणते की नवऱ्याचा डबा घेऊन जायला पाठीमागे गेल्याचे नाही म्हणत अस्मिता. कल्पना म्हणते की अर्जुन आज डबा घेऊन गेला नव्हता पूर्णाई, म्हणून सायली त्याचा डबा घेऊन गेली. पूर्णाई म्हणते का दुसरं कोणी नव्हतं का, या मुलीला ना काहीतरी निमित्तच लागतं. कल्पना म्हणते की दुसरे जर डबा घेऊन गेले तर अर्जुन जेवणाकडे दुर्लक्ष करतो आणि कामात अर्जुन ताणभूक विसरतो, आपल्याला चांगलंच माहिती आहे ना. तर पूर्णाई म्हणते कुणामुळे ताणभूक विसरतो हे सुद्धा मला माहिती आहे. तर अस्मिता म्हणते की पूर्णाई घरात जर लक्ष दिलं तर घरातली कामे करावी लागतात ना, तेव्हा ती तर टाळायची असतात, म्हणून ती सायली काहीतरी निमित्त काढते आणि बाहेर जाते. कल्पना म्हणते की तुला जर कामाची एवढी काळजी आहे ना अस्मिता, मग तू मला मदत कर ना, सायली तिचं काम करून गेली. तर पूर्णाजी म्हणते की कल्पना तू विषय भलतीकडे नेऊ नकोस. इकडे आता सायली ही अर्जुनच्या ऑफिसमधून एका ॲटोमधून एका ठिकाणी येऊन उतरते आणि पायी जाऊ लागते. सायली विचार करते की साक्षीने विलासचा खून केला हे नक्की, पण साक्षी प्रेमात पडू शकते हे कसं काय? सायली विचार करते की साक्षी आणि चैतन्याचे प्रेम खरे असेल तर तेव्हा त्यांची सुद्धा बाजू समजून घ्यायला हवी.
तरच यातून मार्ग निघेल असे विचार करत आता सायली चैतन्याच्या घरासमोर आलेली असते. इकडे चैतन्य आता साक्षीला सांगतो की ती आता माझं ऑफिस राहिलेलं नाही. अस साक्षी म्हणते की म्हणजे? तर चैतन्य म्हणतो की मी आता अर्जुनचं फर्म सोडलंय. चैतन्य म्हणतो मी आता रजिग्नेशन देऊन आलो. तर ते ऐकून विचार करत साक्षी म्हणते की फंटॅस्टिक, म्हणजे आता प्रकरण अजूनच चिघळलंय. साक्षी म्हणते की तू रजिग्नेशन देऊन आलाय चैतन्य? तर चैतन्य म्हणतो की मला आता अर्जुनशी कुठलाही संबंध ठेवायचा नाहीये. तेवढ्यात आता सायली दरवाज्यात येऊन टकटक करते तर साक्षी ही दरवाज्यात येते. सायलीला बघता साक्षी म्हणते की तू इथे? तर सायली म्हणते की मी चैतन्यला भेटायला आले. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की सायली, तुला इथे अशी यायची गरज नव्हती. तर सायली म्हणते की सर, मला फक्त पाच मिनिटे द्या. तर चैतन्य म्हणतो की असं पाच मिनिटात तू काय करणार आहेस सायली? तर चैतन्य म्हणतो की आता मी अर्जुनचा फर्म सोडून आलोय तेव्हा मी वाईट आहे आणि साक्षीसुद्धा वाईट आहे हे मला ऐकायचं नाही सायली. सायली म्हणते की एवढी टोकाची भूमिका घेऊन कुणाचं भलं होणार आहे सर? चैतन्य म्हणतो की मग तुमच्यामुळे जर माझं हे असं भलं होणार असेल तर ते मला नकोय. आणि चैतन्य लगेच सायलीला तेथून निघून जायला सांगतो. तेव्हा नाविलाजाने सायली तेथून निघून जाते. तर साक्षी खूप खुश झालेली असते. इकडे आता बेडरूममध्ये येऊन अर्जुन त्याचे काम करत असतो आणि मला ही फाईल का सापडत नाही असे म्हणत आता अर्जुन लॅपटॉपमध्ये त्याची प्रत्येक गोष्ट आता सापडायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात पाठीमागून सायली ही अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. तेवढ्यात सायली पुढे येत म्हणते की अर्जुन सर, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. मी आज ऑफिसमधून निघाल्यानंतर चैतन्य सरांच्या घरी गेले होते. तर अर्जुन म्हणतो व्हॉट? सायली म्हणते की त्यांच्याशी शांतपणे बोलून त्यांची बाजूसुद्धा समजून घ्यायला हवी होती, म्हणून एक चान्स द्यायला मी गेले होते. सायली म्हणते की मी तिथे गेले तेव्हा तिथे साक्षी होती. तर अर्जुन डोक्याला हात लावतो. सायली म्हणते की तिथपर्यंत जाईपर्यंत मला त्यांचं नातं खरं आहे असं वाटत होतं, पण त्या साक्षीला बघितल्यानंतर ती साक्षी खोटी आहे हे मला समजलं. सायली म्हणते की जी मुलगी विलासचा खून करून मधुभाऊला अडकू शकते ती मुलगी चैतन्य भाऊजीवरती खरं प्रेम करूच शकत नाही सर. तेव्हा उठून उभा राहत अर्जुन म्हणतो सायली, तुम्हाला हा शहाणपणा करायचा कोणी सांगितला होता? तिथे जाऊन तुमचा त्या चैतन्याने इन्सल्टच केला असेल. सायली म्हणते की त्यांनी माझं काही ऐकूनच घेतलं नाही. अर्जुन म्हणतो की तो घेणारच नाही तुमचं ऐकून. अर्जुन म्हणतो की जोपर्यंत तो साक्षीच्या सावलीखाली आहे ना तोपर्यंत तो असाच वागत राहणार. सायली म्हणते की मग तुमचं भांडण हे असंच चालू राहणार का? तर अर्जुन म्हणतो का मी आता त्या चैतन्याचे नावसुद्धा घेणार नाही. इकडे आता दुसऱ्या दिवशी अर्जुन हा ऑफिसला जाण्यासाठी आवरतो. तेवढ्यात ऑफिसमधून पिऊन हा अर्जुनला फोन करतो आणि म्हणतो की सर, आपल्या ऑफिसमधला प्रिंटर बग बिघडला आहे. तर अर्जुन लगेचच म्हणतो की मला काय सांगता हे चैतन्यला असे आता नाव घेताच अर्जुन भानावर येतो आणि म्हणतो की मला हे म्हणायचं की तुम्ही तो प्रिंटर रिपेअर करून घ्या. तो पिऊन म्हणतो की सर, पण त्या रिपेरिंगवाल्याचा माझ्याकडे नंबर नाही आहे, हे सगळं चैतन्य सरच बघायचे ना. अर्जुन म्हणतो की एक माणूस नाही तर माझा ऑफिस बंद पडणार आहे का? तेव्हा हे कामं तुम्ही करा. त्यानंतर लगेचच अर्जुन म्हणतो की आजच्या आज माझा नवीन असिस्टंट इंटरव्ह्यूसाठी अरेंज करा आणि कामाला सुरुवात करा. तर ते लोक म्हणतात ठीक आहे. तर अर्जुनचा तो आवाज ऐकून सायली आणि कल्पना तिथे येतात. तर अर्जुन रागाने ऑफिसला निघून जातो. तेव्हा कल्पना म्हणते की सायली हा असा का वागतोय? कल्पना म्हणते की याला कामाचं खूप प्रेशर आहे का गं सायली? तर पुन्हा कल्पना म्हणते की मी तुला कशाला विचारते काय माहिती, अर्जुनच्या ऑफिसचं तुला काय माहिती. तर कल्पना म्हणते थांब मी आता चैतन्यलाच फोन करून सांगते की अर्जुनला एवढा टेन्शन आणि प्रेशर देऊ नकोस आणि सगळं तू बघून घे म्हणून. तर लगेचच कल्पना ही चैतन्यला फोन लावू लागते. तेव्हा लगेच सायलीला धक्का बसून सायली विचार करते की आता हे जर आईंना कळलं ना तर अजूनच प्रकरण वाढेल आणि ह्या उगाच काळजी करतील. तर लगेच सायली म्हणते की आई मी चैतन्य सरांना फोन केला होता आणि त्यांना सांगितलंय तुम्ही काही काळजी करू नका. तर कल्पना म्हणते हे सुद्धा बरोबर आहे, पण सायली तू अर्जुनकडे लक्ष दे बरं का जरासं. तर सायली मान हलवते. इकडे सायली विचार करते की हे सर्व आता मनात साठवून ठेवतात आणि म्हणून त्यांना चैतन्याची जास्त त्रास होतोय आणि आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना चैतन्याची खूप उणीव भासणार आहे. तर सायली विचार करते की मला आता सरांच्या सोबत राहायला हवं, पण ते आता कसं जमून आणू असा सायली विचार करते. त्यानंतर आता सायली ही किचनमध्ये स्वयंपाक करू लागते. तर कल्पना टेबलवर बसलेली असते. इकडे आता सायली विचार करते की अर्जुन सरांचं ऑफिसमध्ये डोकं शांत असेल का हे मला कसं कळेल आणि आता त्यांच्याकडे जाण्यासाठी मी कुठलं कारण सांगू, आता डब्याचं सुद्धा कारण सांगू शकत नाही मी. तर आता सायली फ्रीजचा दरवाजा उघडते आणि म्हणते की अरे बापरे, गाजरसुद्धा संपलं आणि मेथी नाही आहे आणि टोमॅटोसुद्धा आणावे लागतील. आणि लगेच सायली ही वही घेते आणि त्यामध्ये आता काय आणायचं ती यादी लिहू लागते आणि तेही मोठ्याने बोलत कल्पनासमोर. तेव्हा कल्पना म्हणते काय गं सायली, हे तुझं काय चाललंय? तर कल्पना म्हणते की आत्ता खूप ऊन आहे सायली, आत्ता जाऊ नको, संध्याकाळी जा तू. तर सायली म्हणते की अहो त्या मोठ्या मार्केटमध्ये जर गेल्या ना मला आता फ्रेश आणि ताज्या भाज्या मिळतील आणि तसंही आता सर्व कामही झालेलं आहे आणि स्वयंपाकही आवरला मी. अस्मिता आता पाठीमागून येऊन सायलीचे ते बोलणे ऐकत असते. कल्पना म्हणते की ठीक आहे मग तू आत्ताच जा सायली आणि पूर्णाई इकडे यायच्या अगोदर मी भाजीला फोडणी टाकेन, मग त्यांना गरमागरम भाजी खायला मिळेल. इकडे आता अर्जुन हा त्याच्या असिस्टंटसाठी त्याने खूप सारे एम्प्लॉई बोलावलेले असतात. तर एक एम्प्लॉईचा इंटरव्ह्यू घेत असताना तो एम्प्लॉई आता अर्जुनला त्याची फाईल दाखवतो. ती फाईल बघताच अर्जुन म्हणतो की हे काय आहे, मी तुम्हाला वकील बनवायला नाही बोलावलं इथे, तुम्हाला असिस्टंट म्हणून काम करायचं. तर बाहेर आता बाकीचे एम्प्लॉई तो अर्जुनचा आवाज ऐकून अगोदरच घाबरे घुबरे झालेला अस झालेले असतात आणि डोक्यावरचा घाम पुसू लागतात. तर लगेच अर्जुन त्याला म्हणतो की मला ऑफिस सांभाळायला माणूस पाहिजे आणि निघा तुम्ही. तर लगेच तो इंटरव्ह्यू देऊन निघून जातो. इकडे आता लगेच अर्जुन दुसऱ्या एम्प्लॉईला आतमध्ये बोलावतो. तो घाबरा घुबरा होऊन आतमध्ये येऊन खुर्चीवर बसतो.
त्यानंतर आता अर्जुन त्या एम्प्लॉईला सुद्धा फेल करतो. तर लगेच सायली ही आतमध्ये येते आणि म्हणते की सर, मी तुमची मदतनीस बनू शकते का? तेव्हा अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्हाला अगोदरच घरची खूप कामे असतात. तर सायली म्हणते की सर, मी आजच बघा ह्या वेळेत घरची सगळी कामे आवरून आली. तर लगेच अर्जुन हात पुढे करत सायलीला त्याची मदतनीस आणि असिस्टंट बनवतो. तर आता सायली ही अर्जुनची असिस्टंट होऊन चैतन्याची जागा घेऊन अर्जुन कसा आता सायलीच्या मदतीने साक्षी आणि महिपतचा चेहरा समोर आणून साक्षी ही चैतन्यवरती खोटे प्रेम करण्याचे सत्य आता अर्जुन सायली कसे चैतन्य समोर आणतात आणि चैतन्याचे डोळे उघडवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा.